26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार 3 पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
जयसिंगपुरात शॉर्ट सर्किटने भीषण आग, आगीत 7 दुकाने जळून खाक, 70 लाखाहून अधिक नुकसान. जयसिंगपूर जिल्हा कोल्हापूर येथील शिरोळवाडी रोडवर असलेल्या दुकानांना शॉर्ट सर्किटने भीषण आग लागून 7 दुकाने जळून खाक झालीत. ही घटना सोमवारी मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास घडली. यात सुमारे 70 लाखाहून अधिक रुपयांचे मुद्देमाल व फर्निचर यासह साहित्य जळून खाक झाले. रात्री 2 वाजल्यापासून सकाळी 10:30 वाजेपर्यंत आगीवर नियंत्रण मिळवण्याचे अग्निशामक दलाचे प्रयत्न सुरू होते. यानंतर ही आग आटोक्यात आणण्यात यश आले.
याबाबत अधिक माहिती अशी की येथील शिरोळवाडी रोडवर दुकान लाईन आहे. सोमवारी मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास शॉर्ट सर्किटने आग लागली. आगीची घटना नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर नागरिकांनी पालिकेच्या अग्निशामक दलाला पाचारण केलं. ही आग लागून असलेल्या 7 दुकानांना लागल्याने लवकर आटोक्यात येऊ शकली नाही. नागरिकांनी चहा दुकानातील गॅस टाक्या बाजूला केल्यामुळे परिसरातील नागरिकांना दिलासा मिळाला. यात विराज स्टेशनरी यांचे 25 लाखाहून अधिक, धनवडे पतसंस्थेचे 4 ते 5 लाख, SMM collection यांचे 10 लाख, पाटील चहा यांचे 1 लाख, चौगले बुक स्टोअर यांचे 35 लाखाहून अधिक असे एकूण 70 लाख रुपयेहून अधिक रुपयांचं नुकसान झालं आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.